नमस्कार, पोलीस वार्तामध्ये आपले सहर्ष स्वागत. एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर वाहतूक पोलीस सज्ज. डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवलीत वाहतूक पोलीस सज्ज करण्यात आली आहे. शहरात अनुचित प्रकार घडू नये यासाठी वाहनांची तपासणी काटेकोरपणे सुरू झाली आहे. याबाबत रस्त्यातील चौकाचौकात वाहतूक पोलीस कार्यरत करण्यात आले असून नागरिकांनी नियम मोडू नयेत याबाबत नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे. सदर याबाबतची कल्याण वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीश बने यांनी पोलीस वार्ताशी बोलताना माहिती दिली.
अ, वाहतूक पोलिसांकडनं हे नियमित अ, वाहतूकां नियमांचे जे उल्लंघन करत असतात त्यांच्यावर कारवाई करता आम्ही नियमित अ, तपासणी करीतच असतो. आता सध्या अ, त्यापैकी एक आता महत्त्वाची कारवाई म्हणजे आता थर्टी फर्स्ट जवळ येत आहे आणि अ, जे दारू पिऊन गाडी चालवतात, दारू मद्यप्राशन करून चालवतात आणि ते अतिशय धोकादायक असतं. त्या दृष्टीने आम्ही आता ही मोहीम राबवलेली आहे. माननीय आयुक्त सर आणि पोलीस उपायुक्त सर माननीय आणि आमचे माननीय पोलीस उपायुक्त अ, यांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे आम्ही ही नियमित जी कारवाई करतो त्यापेक्षा ते अतिशय वेगाने, अधिक आम्ही तीव्रतेने रा- कारवाई करणार आहे. अ, मी व- आवाहन करतो लोकांना, जनतेला की कृपा करून ज्यांनी दारू पियालेले आहेत त्यांनी वाहन दारू पियाल्यानंतर गाडी गाडी चालवू नका, कारण ते अतिशय धोकादायक आहे तुमच्यासाठी आणि इतर समोरच्या रस्त्यावरील जनतेसाठी. त्यामुळे अ, आमची ही कारवाई अ, कल्याण, डोंबिवली आणि कोळशेवाडी या विभागात अ, आम्ही तीव्रतेने राबवणार आहोतच. आमचे अ, अधिकारी आणि अंमलदार, वॉर्डन या कारवाईमध्ये अ, रा- रा- दिवस रात्र यामध्ये आहेतच. आणि आम्ही प्रत्येक गाडी आम्ही जे आमच्याकडे जे इन्स्ट्रुमेंट आहे ब्रीथ अनालायझर, त्याद्वारे आम्ही प्रत्येकाची टेस्ट करून प्रत्येकाची आम्ही खात्री करणार आहोत. आणि याच्यामध्ये जे दोषी आढळतील त्यांच्यावर मोटार व्हेकल ॲक्ट एकोणीसशे पंच्याऐंशी प्रमाणे आम्ही ते अ, एक एकोणीस एकशे पंच्याऐंशी प्रमाणे आम्ही कारवाई करणार आहोत.
पोलीस वार्तासाठी दिनेश पाटील, ठाणे, मुंबई.